नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
दहशतवादी पाकड्यांचा इस्लामपुरात ठाकरे गट शिवसेनेकडून जाहीर निषेध. सोमवारी सायंकाळी दहशतवादी पाकड्यांनी पुन्हा एकदा लष्कराच्या जवानांवर भीषण हल्ला केला. याचा जाहीर निषेध म्हणून शकील सय्यद, उपजिल्हा प्रमुख व नगरसेवक इस्लामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने इस्लामपूर तहसील परिसरात जोरदार घोषणाबाजी करत पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवादी पाकड्यांचा धिक्कार असो, उद्धव साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ अशा घोषणांनी तहसील परिसर शिवसैनिकांनी दणाणून सोडला. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख नगरसेवक शकील सय्यद बोलताना म्हणाले, डोडा जिल्ह्यातील जंगलात अतिरेकी लपून बसल्याची माहिती मिळताच राष्ट्रीय रायफल्स व जम्मू काश्मीर पोलिसांच्या संयुक्त पथकाने जंगलाकडे धाव घेऊन शोध मोहीम सुरू केली असता अतिरेक्यांनी या पथकावर अंधाधुंद गोळीबार केला. या हल्ल्यात लष्कराचे कॅप्टन ब्रिजेश थापा यांच्यासह चार जवान आणि पोलीस दलाचे पाच जवान शहीद झाले. आतापर्यंत गेल्या दहा आतापर्यंत गेल्या शंभर दिवसात जम्मू विभागात तब्बल दहा दहशतवादी हल्ले झाले आहेत. यामध्ये बारा जवान, दहा नागरिकही मृत्युमुखी पडले आहेत. यालाही नाकर्ते सरकारच जबाबदार आहे. या देशात आज घडीला सरकार नावाची चीज अस्तित्वात आहे का? असेल तर ती नेमकी काय करीत आहे, असा सवाल सय्यद यांनी व्यक्त केला. ते नेमके काय म्हणाले ते पाहू.
देशामध्ये आपल्या सरकार आहे का? या सरकारचं अस्तित्व या देशामध्ये आहे का, हेही पाहणं गरजेचं आहे. आणि सातत्यानं या दहशतवादी हल्ल्यामुळे जे आमचे जवान जात आहेत, शहीद होत आहेत, यांना आम्ही सातत्यानं श्रद्धांजली वाहण्यापेक्षा आमच्या सरकारनं, या नाकर्ते सरकारने याची जबाबदारी स्वीकारावी आणि पंतप्रधान मोदी आणि या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी या जाणीवपूर्वक याचा या जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा, असं सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मी या ठिकाणी मागणी करतोय. सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आज जोरदार निदर्शनं या ठिकाणी केलेली आहेत, परंतु आमचं सरकार मात्र देशाच्या दुश्मनांची दोन हात करण्याऐवजी इथं विरोधकांना चिरडण्याचं काम करतं, हे देखील थांबलं पाहिजे. एवढंच या ठिकाणी आम्ही आज आपल्या समोर या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद.
यावेळी मानव गवंडी, युवासेना तालुका अधिकारी फजल हवलदार, युवासेना शहर अधिकारी दीपक कळसे, जमीर नालबंद, तात्यासाहेब बामणे, सुनील कोकरे, दीपक जाधव, मुस्तकीम डांगे, आसिफ दिवान, संग्राम दमामे, दीपक जाधव, अशोक चव्हाण आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.